सुशीलाबाई, आ सुशीलाबाई, सुशीलाबाई वा काय वा काय वा गंगाबाई काय म्हणतो? अहो सुशीलाबाई दूध आहे का म्हटलं? हा दूध असेल तर दे ना. हा दूध नाही बिचारे आता, आ, दूध नाही आता या टायमाला कुठे दूध वा? आता दुपारी दुपारी म्हशी दोयला की मग दूध भेटेन तुले. आता नाही दूध. पाय व अवा माया सुनीले पाहिजे तर बिचारे जेवायले तिले की नाही दिवस आहेत तर भाजीने कसं ॲसिडिटीच होते तिले, म्हणून मग मी म्हटलं एक काम कर दुधासंगत जेव. दूध काही नव्हतं, उलसक घोटभर आहे दुपारच्या चहापुरतं. तिले म्हटलं थांब मी सुशीलाबाईच्या घरी म्हशी आहेत तर पाहतो. नाही ना दिलं नसतं काय म्हणायचं, पण नाहीच आहे ना आता, उरलंच नाही आता. आता कसं उघड लागेल आहेत की नाही तर दूध उरतच नाही बिचारी. पाय व बरं सुशीलाबाई माया बी उघडा लावून टाक ना व. अर्धा लिटरचा उघडा लावून टाक मायावाला. लागलं तर मी येत जाईन बाई घ्यायला रोज, नाही आनंद न होत त्या पोराचं तर मी येत जाईन. हा अर्धा लिटर सकाळून अर्धा लिटर दुपारून असं लावून टाक माया उघडा. बरं बरं हा लावून देतो ना मग. हा सांगतो मग मी रमेशले. हा सांगतो. बरं
अरे मावशी, सालफडीत राहतात का सालफडे?
हो मीच आहो सालफडे. काय होतं?
अरे पार्सल आहे, पार्सल, सालफडेचं पार्सल आहे. आशा सालफडे.
हो माई सुनच आहे आशा सालफडे. द्या ना, काय होतं पार्सल? काय बापा काय पार्सल, काय तर कसं काय पार्सल?
अरे ते मिशोवरून पार्सल आलं द्यायचं, ते द्यायचं होतं. द्या ना आवाज द्या ना.
द्या ना माझ्याजवळ द्या, काही सैगी करावं लागते काय? देऊ का आवाज?
नाही, सही नाही करावं लागत. अं, बरं बरं घ्या मग.
काय आहे बापा त्याच्यात, काय आहे त्या पार्सलात?
ते आयडिया नाही आम्हाला, ते आयडिया नाही आहे काय आहे काय नाही तर. फक्त आम्ही कसं डिलिव्हरी करून देतो. काय आहे काय माहिती त्याच्यात. बहुतेक काहीतरी म्हणजे ज्वेलरीसारखं आहे बा असं ते आहे लिहिलं, ज्वेलरीसारखं आहे काहीतरी.
आता नाही ज्वेलरी काय बापा ज्वेलरी?
असंच काही नेकलेस गिकलेस असं काहीतरी आहे.
आवाय बापा नेकलेस हो काय? काय माय बाई काय माहिती मोबाईलात पाहतात माय पोरी लगे ऑर्डर करतात. ती प्रिया बी माय आमची भल्ली बाई त्या मोबाईलात पाहू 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 लगे ऑर्डर देत राहते. आणि का रे हा साडी घेतली मागच्या महिन्यात माझ्या सुनीनं, फाटकी निघाली साडी. हा वसरट पसरट आहे निरा कशी कशीच आहे बापा. आणि वापस घ्यायला बी नाही आला. आणि वापस घ्यायला येतो वापस घ्यायला येतो, तुझाच का तो आलाच नाही. एवढी महागाची साडी घेतली हजार रुपयाची, पण काही ढंगाची नाही आली ना काहीच नाही. ठटठट जी तुटला माया. आणि त्यापेक्षा तर दुकानात जाऊन पुरलं का घ्यायले.
नाही नाही, मी मी नाही आलो तुमच्या घरी, मी मी नाही ओळखत.
असं ऐकत नाही, फाटकी साडी आणून दिली तिले, आता म्हणतो ऐकत नाही म्हणतो. हा अं, का रे, अरे फाटकी साडी वापस घेऊन दे. बरं झालं तू आला आता, चाल बरं माया घरी. हा ते साडी देऊन दे तुम्ही तुला वापस आणि पैसे देऊन दे मायावाले. पैसे दिले म्हणते आणि पैसे लगे मोबाईल आणत पाठवले तिनं आणि मग पैसे देऊन देऊन दे माय वापस, पैसे देऊन दे माय, साडी घेऊन द्या फाटकी ते. साडी नाही पाहिजे आम्हाला फाटकी तुटकी.
अरे बा मावशी, ते कोणत्या ॲपवरून बोलावलं, ऑर्डर केलं, काय आहे मला काही माहित आहे काय? आणि मी रिप्लेसमेंटवाला नाही आहे, मी फक्त डिलिव्हरी मॅन आहे. रिप्लेसमेंटसाठी तुम्ही मेसेज टाका मोबाईलवरून, तेव्हा कुठं दुसरा माणूस येईल आणि घेऊन जाईन ते.
नाही नाही, काही नको सांगू मला, काय चुकी लावते का मला? आणि घेऊन दे साडी वापस ते. एवढी महागाची साडी घेतली माझी आणि फाटकी आली. असे कसे तुमचे कंपनीवाले फाटके कपडे पाठवतात?
अरे मावशी, फाटकं नशीन ते, डॅमेज असेल. तुम्ही मेसेज टाका की डॅमेज आहे म्हणून, सॅम्पल वापस येईन. कोणी ना कोणी रिप्लेसमेंटसाठी येईनच मावशी, माझ्याकडे नाही आहे ते काम. हे घ्या बा तुमचं पार्सल, जाऊ द्या मला, लय घरी जावं लागते.
आता ही फाटका आहे का बापा? फाटकं तुटकं आहे काय? हिच्यासारखं मध्ये फसवशील नाही तर. थांब माय सुनले आवाज देतो मी, थांब बापा.
आता ते नाही माहित बा आम्हाला मावशी, ती थोडी गॅरंटी आहे. आता ती आम्ही काय अंदर खोलून थोडी पाहिलं काय आहे काय नाही, तो तो तुमचा प्रश्न आहे.
आता बाई बाई आमचा प्रश्न आणून तू देतो आमचा प्रश्न. असं कसं भरत तरी त्याच्यात तू तुला दिसत नाही का फाटकं तुटकं?
अरे कुठं फसलो गड्या मी, काय बापा. द्या बापा द्या, सुनील आवाज द्या तुमच्या लवकर.
आशा व अ आशा, अ विलू भाऊ काकूला आवाज दे रे. थांब, माझी सून आली म्हणजे पाहून घेईन सगळं. मला काय समजते त्यातलं, मी फशीन नाही त्या गंगासारखी.
अरे माझं पार्सल आलं काय?
अहो आशा, ते पाहून घे जो. हे गंगाची सून फसली, फाटकी साडी देऊन दिली तिले यानं. अं, तू पाहायचं त्या काय बोलावलं बा माझ्या मोबाईल मधून? हा असं नको बोलावतो काय नाही, फाटकं तुटकं आणतात ते. अं, काय एवढे पैसे भरून काही नाही काही नाही. अं, काय बोलावलं ती साडी गिडी बोलावली काय?
अ, नाही आई, मी ते सांजीसाठी सेट बोलावला होता.
अरे घ्या ताई, घ्या हे काय ताई, घ्या हे काय, अं, घ्या बरं पटकन, लय वेळ झाला, लय लय उशीर झाला मला, घ्या पटकन घ्या. ऑनलाईन पेमेंट आहे तुमचं केलेलं, घ्या.
पैसे देऊ, पैसे दिले काय? आणि फाटकं निघाला म्हणजे आता मग पैसे वापस नाही भेटत. पण गंगाची सून फसली की नाही.
काय झालं गंगा काकू, काय झालं?
अव काय काय झालं काय झालं म्हणतं तुम्ही पोरी कायच्या काय करता बापा? हा मा सून ना फाटकी साडी बोलावली त्या कोणत्या माय बाई कशावरून बोलावली काय माहित बापा, कोणता ॲप आहे तर त्याच्यावरून बोलावलं बापा, फाटकच निघालं ते. आता वापस बी घेऊन नाही जाऊन राहिलं काय माहित कोणतं. अं, म्हणते प- अं, वापस यायला म्हटलं घेऊन जाय रे. हा म्हणते की आमचा आमचं अलग कंपनी आहे, ते अलग कंपनी आहे, तो ॲप दुसरा आहे असा म्हणते बापा. हा आ? असं असते काय हो?
अरे ते वेगळं वेगळं असते काकू, म्हणजे अं, वेगळ्या वेगळ्या याच्यावरून बो ऑर्डर केल्या जाते ते. तर तुम्ही कशावरून ऑर्डर केलं याला थोडी माहीत आहे. हे वेगळं आहे, ते वेगळे आहे. अं, असं काही नसते फाटकं गिटकं. एखाद्या वेळेस डॅमेज पीस निघून जाते तर मग ते रिप्लेसमेंटमध्ये दिले जाते. अं, तुमच्या सुनेला सांगा तुम्ही की रिप्लेसमेंटचा मेसेज टाक म्हणा, होते होते ते. त्याच्या बदल्यात दुसरं चांगलं प्रोडक्ट मिळते आपल्याला. काही टेन्शन नका घेऊ, त्याच्यात काही फसवणूक वगैरे काही नाही आहे. पैसे पण आपले उडत नाहीत, काही नाही, भेटून जाते आपल्याला, चांगली वस्तू भेटून जाते. असं काही नाही, एक वेळा नाही दहा वेळा पण तुमचं फाटकं निघालं दहा वेळा पण वापस होते. काही टेन्शनचा विषय नाही आहे तो. हो दे दादा, अं, पैसे मी ऑनलाईन केलेले आहेत.
हो हो ताई, हो ऑनलाईन आहे, घ्या घ्या.
आशा, अं, हे घे, हे पाय, ही साडी आणली तुझ्या जेठानं. पाय बरं कशी वाटून राहिली तुला तर, आवडली का तर?
अरे वा ताई, साडी तर खूपच सुंदर आहे. हां मस्त कलरही छान आहे, मस्त हिरवा हिरवा गच्च कलर आहे. खूप आवडते मला हा रंग. ताई दादाची चॉईस खूपच चांगली आहे हो, साडी खूप आवडली मला. दादाला सांगून दे जा.
हो काय, आवडली का तुला साडी? <laughs> हां, तेच म्हटलं आवडते की नाही आवडत. आता ब्लाऊज, याच्यावरचं ब्लाऊज आईला पाठवून दे. ते आपल्या गावातली मंगला आहे की नाही, हं, ते मंगलाबाई ते शिवते. हो नाही तर पाठवून दे. अं, नाही तर मग हा आपलं कैलास जवळ गेलं चालते, मापाचं पाठवून दे, लगे याचा कपडा काढून काढून पाठवून दे. नाही तर मग तुला काही डिझाईन डिझाईन सांगायची असेल तर मग तुला जावं लागेल बाई. आता डिझाईन शिवता तुम्ही पोरी आजकाल तर.
अं, नाही मी फोनवर सांगून देईन त्यांना, फोन नंबर आहे त्यांचा माझ्याकडे. आईलाच पाठवून देतो, नाही तर मग कैलासले पाठवून देतो. मस्त आहे ताई साडी, हा मस्त भारी पण आहे, छान आहे खूप छान. वेट म्हणजे लाईट वेट आहे विशेष म्हणजे, हं. असं वाटत नाही, भारी आहे. फेब्रिक पण खूप छान आहे याचं, पण असं वेट काहीच नाही आहे. आणि ताई तुमच्या माहेरात पण फोन लावून द्यायचा असता, अं, बोलावून घ्यायचं तुमच्या माहेरातल्या लोकांना, आता कार्यक्रम आहेच तर.
आवं बोलावलं असतं, पण की नाही सगळेजण महाराष्ट्र दर्शनाला जायला आहेत तिकडचे, नाही तर आले असते. आणि का व, तुझे आई बाबा येऊन राहिले होते ना आज?
हो ताई, माझे आई बाबा येऊन राहिले ना. हो निघाली आता, येतातच म्हणजे पोचलीच असते ना आता.
असं काय, बरं तेच म्हटलं येऊन राहिले म्हणे म्हणून मला विचारलं. अं, आवडली ना, चांगलं झालं बाबा. <laughs> तेच म्हटलं आवडते की नाही आवडत. आता आजकालच्या पोरीची पसंत वेगळी, म्हणून म्हटलं आवडते की नाही आवडत.
नाही हो ताई, खूप सुंदर आहे. आणि माहिती आहे काय, साडी आण साडीपेक्षाही त्यांना आणलं याला खूप महत्त्व आहे. त्यांना आणलं माझ्यासाठी, केला त्यांना विचार सर्व बायांचा घरातल्या. असं नाही की आपल्या बायकोलाच आणलं, पण सर्वांनी आणलं. हं? तेच तर खूप लाख मोलाचं आहे माझ्यासाठी. <laughs> साडी काय ताई, साडीसारखी साडी, पण साडी पण खरंच खूपच सुंदर आहे म्हणा, असं काही नाही, साडी पण खूप छान आहे खरंच.
बरं बरं चाल येतो मग. हां हां कर तू आराम कर.
बापरे आराम कुठं हो ताई, आता ते मेहंदीवाली नाही का आपल्या कंचन, आपल्या शेजारची पोरगी, तिला बोलावलं, ती मेहंदी काढून देतो म्हणते. आता म्हटलं आई बाबा आले की म्हटलं अजून मग, म्हणून म्हटलं ते आल्यानंतर मग मेहंदी काढायला बसतो.
अहो बस ना तू, बस मेहंदी काढायला. मग तुला कोणतं काम आहे आता? अं, तुला काही उठवत नाही आम्ही मधात. अन काढ काढ मेहंदी काढ.
अं, नाही आईला येते ना माझ्या, आई बाबाला येते मग बसते मेहंदी काढायला. मग एक वेळ काढली की काढली.
बरं बाई तुझ्या मनानं.
सगळे घरात आहेत वाटते अंदर, बाहेरच्या हालात तर कोणीच नाही आहे. बसा तुम्ही, मी जातो अंदर, आवाज देतो कोणाला तरी.
हो, घरात असतील सगळे जण. हा, बस तुम्ही.
अरे <laughs> आई बाबा या या, आताच आताच म्हटलं ना आशाले आले नाहीत काय आई बाबा, तर आशा म्हणे हो येतच आता. अं, बस बस आई ये. बाबा बसा, पाणी आणतो मी तुम्हाला. अं, हो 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 काय हो, अं, सकाळपासून निघालो बाई, एसट्या बदलत बदलत बदला बदलत यायला लागते ना, उशीरच लागते. काय करून राहिली आशा? आणि तुझी सासूबाई कुठे गेल्या? आई आहेत ना? हो आई आहेत घरात, आशा बी आहे. अहो आशा, आशा, अहो आशा, आशा तुझी आई बाबा आले ना.
आली काय? बरं हो, लय वेळची वाटच पाहू राहिली मी. पाय हे म्हटलंच मी एस टी उशीर लागला असेल म्हटलं, उशीर आली म्हटलं गाडी, म्हणून उशीर झाला म्हटलं आईले. आली का आई? आई अं, ते आणलं ना माझ्यासाठी मी सांगितलं होतं ते सगळं आणलं ना?
हो हो सगळं आणलं, ते तिचे सांगितलं सगळं आणलं, मला माहित तुला आवडते म्हणून हा सगळं आणलं. काय वा आशा, काय सांगितलं ती आई रे?
<laughs> अं, काही नाही ताई, ते चिपची पॉकेट ते सांगितलं होतं मी.
सांग बाई, आपल्याकडे नाही भेटत का चिपची पाकिट? <laughs> काय माय अं, नाही बाई, आमच्या घरी दुकान आहे ना किराणा, त्यातून घेऊन आली मग मी. अं, सगळं आणलं बाई बाई, ते चॉकलेट आणि ते गोळ्या ते तिला आवडतात संत्र्याच्या गोळ्या, खोबऱ्याच्या गोळ्या, सगळं आणलं. सासूबाई कुठे गेल्या होती?
आई आतमध्ये आहेत त्या, आणि जाय तू अंदर. अन् बाबा बसा तुम्ही, मी चहा पाणी आणतो तुम्हाला.
राहू दे, बस तू बाबाजवळ, मी आणतो चहा आणि पाणी.
बरं बरं आणा मग.